शुभ सकाळ मित्रांनो. तर आता पुन्हा आपण आलेलो आहोत जुन्नर तालुका शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. समोर तुम्ही पाहत असाल, इथे सूर्योदय होत आहे जुन्नर तालुक्यामधलं. सकाळचे जवळजवळ सात वाजले आहे तिथे. आणि आपण हे पहा, समोर इकडे तुम्हाला दिसत आहे शिवनेरी किल्ला. हे पहा, हा जो शिवनेरी किल्ल्याचे आपण पूर्व पूर्वीच्या साईडला म्हणजे मागच्या साईडला उभे आहोत. या साईडला जो समोरचा जो टोक दिसत आहे तुम्हाला, हे जे हे टोक आहे, हे बघा, हे टोक याला आपण कडेलोट टोक म्हणतात. तर या कडेलोट टोकावरती एक भिंत बांधलेली आहे. आणि पूर्वीच्या काळी कसे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथे जे कोणाला शिक्षा द्यायची असते, म्हणजे जो कोण गुन्हेगार असतो, तर त्यांना काही गुन्हा केला असेल गंभीर स्वरूपाचा, तर त्यांना कडेलोटाची शिक्षा व्हायची. म्हणजे आजच्या काळामध्ये आपण बोलतो फाशीची शिक्षा, त्यांना त्या टायमाला कडेलोट दिला जायचा. म्हणजे त्यांच्या हातापायाला बांधून त्यांना कड्यावरून फेकून दिलं जायचं. हे अशा प्रकारची कडेलोट शिक्षा शिवाजी महाराजांच्या काळात होती. आणि हा पाहत असाल तुम्ही शिवनेरी पूर्ण किल्ला. तर याचा मला म्हणजे पूर्ण हा पूर्ण कातळामध्ये आहे. म्हणजे ही समोरची साईड पूर्ण, बॅक साईड पूर्ण, म्हणजे किल्ला कसा असावा. शिवाजी महाराजांनी चा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो किल्ला निवडला संभाजी सॉरी शहाजी मा राजे महाराज, म्हणजे स शिवाजी महाराजांचे वडील यांनी निवडला. म्हणजे त्यांची आपण दूरदृष्टी पाहू शकतो. तर हा जो किल्ला आहे त्याच्या आजूबाजूला तुम्ही पाहत असाल तर एकही डोंगर नाही. डोंगर आहेत पण हे जवळजवळ तुम्ही अंतर पाहशाल, हे इथून शिवनेरी किल्ल्यापासून त्या डोंगरापर्यंतचं अंतर मला वाटतं एक पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत अंतर असू शकते. आणि हे अंतर जसजसं लांब लांब जाईल तसं तसं वाढतच जाईल. म्हणजे इकडं मला वाटतं हे दीडशे किलोमीटर असेल. या साईडला बॅक साईडला इकडं कल्याण आहे त्या डोंगराच्या मागे, म्हणजे मुंबई थोडक्यात म्हणू शकतो. इकडे या साईडला मुंबई आहे पाठीमागच्या साईडला. आणि हे पहा, या साईडला इकडे तोच रस्ता म्हणजे मुंबईचे डोंगर दऱ्या आहेत. आपण रस्ते हे डोंगर क्रॉस केले का पाठीमागे साईड बॅक साईडला मुंबई आहे. इकडे या साईडला नाशिक, इगतपुरी, कोल्हापूर. म्हणजे जसजसं आपण लांब लांब जाऊ इकडे तर दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरपर्यंत जवळपास एकही डोंगर नाही आहे. आणि परत आपण आलेलो आहोत सूर्योदयापाशी. म्हणजे तुम्हाला पूर्ण राऊंड फिरवून दाखवलं. तुम्ही पाहत असाल शिवरायांची किती दूरदृष्टी, सॉरी शिवरायांची नाही, संभाजी महाराज, शहाजी महाराज महाराज जे औरंगजेबाकडे स स काम म्हणजे त्यांच्या दरबारात होते. तिथे त्यांच्या पदरी सरदार म्हणून होते. तर अशा प्रकारे त्यांनी आपल्या <clears throat> मुलगा शा शिवाजी महाराज यांचा जेव्हा जन्म झाला तर त्यांना सुरक्षित ठिकाण म्हणजे शिवनेरी किल्ला का निवडला असावा, तर तुम्हाला मी थोडक्यात याबद्दल माहिती सांगितली आहे. तुम्हाला अजून याबद्दल पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. आपण यापुढचा व्हिडिओ अशाच प्रकारे किल्ल्यावर जाऊन बनवणार आहोत व तुम्हाला किल्ल्याची स माहिती व किल्ल्याला किती दरवाजे आहेत, किती बुरुज आहेत, किती चोरवाटा आहेत याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला माझ्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. शुभ सकाळ. शुभ सकाळ.